गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी रुग्णवाहिकेतून दारूची तस्करी केल्याची घटना उघडकीस आणली आहे. ही रुग्णवाहिका पिपलीबुर्गी प्राथमिक आरोग्य केंद्राशी संबंधित आहे, ज्यात वैद्यकीय अधिकारी परमानंद पुंगाटी यांना अटक केले गेले आहे. एटापल्ली तालुक्यातील हालवेरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाल्यावर पंधरा सप्टेंबरला रुग्णवाहिकेची तपासणी केली असता त्यात पंधरा पेटी दारू सापडल्या. पोलिसांनी दारू, रुग्णवाहिका आणि डॉक्टर यांना ताब्यात घेतले आणि रुग्णांना त्रास होऊ नये यासाठी डॉक्टर पुंगाटी यांच्याऐवजी नवनियुक्त चिकित्सा अधिकारी डॉक्टर बडोले यांची नियुक्ती करण्यात आली. याबाबत अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, maharashtra T V twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे मुकेश कावळे. आम्ही पोहोचलो आहे ग्राउंड झिरोला. आज गडचिरोली जिल्ह्यातील ब्रेकिंग बातमी आम्ही तुमच्यासमोर प्रेक्षकांना आम्ही दाखवू इच्छितो की गडचिरोली जिल्हा अति मागास, अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त म्हणून ओळखले जातो. यात अशी द- गडचिरोलीच्या दक्षिण भागात अनेक सोयीसुविधा आणि आपल्या त- वैद्यकीय सुविधा अज- अज- दुर्बळ बनलेल्या आहेत. अशाच आधारावर अनेकांना कोणाला ॲम्ब्युलन्स मिळत नाही तर कोणाला औषधी उपचार अभावी अनेकांचा मृत्यू होतो. अशीच काहीशी घटना तुम्ही बघू शकता की हे हृदय हेलावून टाकणारी घटना आहे. हे तुम्ही बघू शकता की एक एक दवाखान्याचा जो वैद्यकीय अधिकारी आहे त्यांनी चक्क ॲम्ब्युलन्स मध्ये पन तब्बल पंधरा पेट्या भरून त्यांनी आपल्या अ, पत- देशीच्या दारू प- पेट्या पकडून यांनी ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांनी वाहतूक केलेला आहे. त्या प- पोलिसांना जे याच्या गुप्त माहिती मिळाली होती त्यांच्या आधारावर त्यांनी ते हे कारवाई केलेलं आहे. आज तुम्ही बघू शकता हेच जे ॲम्ब्युलन्स आहे आम्ही या मौकास्थळी पोहोचलेलो आहे आणि याच्यावर अ, यांनी प- पंधरा पेट्या सापडले आणि त्याला कारवाई करून त्यांना तात- कारवाई केली, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आज बघू शकता आज अहेरी आणि भामरागड साईडला आज मा- दोन हप्त्यापूर्वी आपल्याला माहिती मिळाली होती की एखाद्या एका रुग्णाला दोन ॲम्ब्युलन्स न मिळालेले दोन लेकराला खांद्यावर घेऊन मृतदेह खांद्यावर अ, पकडून त्यांनी आपला घ- घरचा प्रवास केला होता. आज अशा घटना या प- गडचिरोली जिल्ह्यामध्ये घडतात. एकीकडे लोकांना ॲम्ब्युलन्स मिळत नाही आणि दुसरीकडे आपण बघू शकता की लोकांना अ, आज सर्रास दारू विक्रीसाठी आज ॲम्ब्युलन्सचा उपयोग होऊन राहिलेला आहे. याच्यावर शासनाने काहीतरी प्रतिबंध घालण्याची मागणी आज होऊन राहिलेली आहे. आज हा परिसर आदिवासी बहुल आहे, अशिक्षित याच- असल्याने हे जे संबंधित अधिकारी आहेत, व- वैद्यकीय अधिकारी आहे यांचा गैरफायदा घेऊन आज हे अशा पद्धतीने उलाढाल करून राहिलेले आहेत. त्यासाठी शासनाने कटकोर बंदोबस्त करावा आणि माननीय जे मोठे अधिकारी आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत आणि आपले जे फडणवीस साहेब आहेत, माननीय धर्मराव बाबा यांनी या ब- या व्हिडिओ या परिसरातील यांच्याकडे लक्ष घालावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. Mukesh Kawade, Maharashtra T V twenty four, Gadchiroli.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत.
ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पी एम जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर सात लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच दहा लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.